मायक्रो फायनान्स कंपन्यांच्या बेकायदेशीर कर्ज वसुलीची चौकशी करा, रुपाली चाकणकरांकडे बचत गटांच्या महिलांची मागणी. मायक्रो फायनान्स कंपन्यांकडून करण्यात येणाऱ्या महिला बचत गटांच्या कर्ज वसुलीबाबत चौकशी करावी अशी मागणी सांगितल्या महिला बचत राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्याकडे करण्यात आली. मायक्रो फायनान्स कंपन्यांकडून महिलांना बचत गटाच्या माध्यमातून कर्ज देण्यात येतात, मात्र ते बेकायदेशीरपणे वसुली करण्याचा उद्योग सुरू आहे. त्यामुळे कर्ज घेतलेल्या महिलांवर आत्महत्या करण्याची वेळ आली असून सरळ बेकायदेशीर वसुली तात्काळ थांबवावी आणि फायनान्स कंपन्यांच्या बचत गटाच्या वसुलीची चौकशी करण्यात यावी अशी मागणी बचत गटातील महिलांकडून महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्याकडे SANGLI दौऱ्यादरम्यान करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.